तुम्ही बघू शकता, काही वेळेस आडे असं झाडे कुठे कुठे मजमा येईल ते आठे ट्रॅक्टर कसं पास करा ते डोकं चालत नाही. आणि ती बाजू मोठा बांध आहे, ही बागली साईडला बी दखड दखडू शकतात आपला हिराल भाऊ. ते एवढा मोठा रस्ताना आपली हाईट आहे, तरी पण आपण अशा जागामा आपला ट्रॅक्टर काढीस नाही, आपलं काम करायला प्रयत्न करी राहतो आणि आपण पण त्या गोष्टी शिकी दाखवू शकता. जे झाड आहे आता यांनी थोडे हिराल भाऊ जवळ आता यांनी हाईट अशा प्रकारे आपली बनी झाले तरी बाकीना झाडाची जेवढी बनी तेवढी आपण बनवण्याचा प्रयत्न करू, हाच म्हणे इच्छा आहे. बघू शकतोस तुम्ही सगळं आपलं गोड परिवारला आपला Khandesh शेतकरी Dinesh Bhau हाच सांगास. आणि पुढे आणखी आपलं जे जे बाकीना जे आंबा आहे, पेरू आहे, त्याच जी प्रोसेस करतो ती बी आपण पुढे आपलं सगळं गोड परिवारले दाखवण्याचा प्रयत्न करतो. तरी सगळं आपलं गोड परिवार बघू शकतस. आपलं अशा प्रकारे खत टाकीन टाकानंतर तिसऱ्यांदा आपण रोटा मारायला काम चालूच आहे. आणि आपलं गोड परिवारले तो पण व्हिडिओ म्हटलं टाकी दूध तरी हिरालाल भाऊ थोडा मी चालानंतर मना मागे येत जावा तुम्ही. अशा प्रकारे आपला आडे शेणखत टाकेले बघू शकतोस तुम्ही. आपला गोड परिवारने व्यवस्थित अवपट्टामा बी झाड पण तीन फूट सोडीची खत टाकेले ते तुम्ही व्हिडिओ मध्ये दाखवायला आठे बी टाकेले. आणि आता आपण आठे तिसरींदा रोटा मारानो आणि आपला कॅमेराला भाऊ त्यात आता पण दाखवणार प्रयत्न करतील. आई दाखवू शकतो आई आपलं आठे पण नवीन आंबा लागवड करेले, आठे पण आपण शेणखत टाकी दिले. आते मोठा आंबाना बी पेस रोटा मारायची आणि आव आंबाना बी पेस रोटा मारायची. तरी अशा प्रकारे आपला Khandesh Na Dinesh Bhau आपला शेतीमा प्रत्येक क्षेत्रामा काम करीत राहणार. आणि आपलं जे परिवार आहे ते परिवारले बी एक व्हिडिओ बनावाना मुद्दा आणि दाखवाना मुद्दा खूप वेगळा आहे. कारण काही परिवारले शेतीमा आवड आणि ऊर्जा नाही रास, त्यामुळे सांगायचं मी कोणत्याही क्षेत्रामा काम करत असताना एकदम आवड आणि ऊर्जा ते करा. काही नाही, जर आवड आणि ऊर्जा ते जर आपण काम कर ते खूप वेगळं वेगळाच आनंद राहतो. तरी आता यांना पुढे आपण जी काय प्रोसिजर करतो पुढे पेरू ते बाग आणखी नवीन लाल आंबा शेत असंच आपला तुम्ही ते मागला व्हिडिओ मा माहिती द्यायलाच आहे. आणि आई आपलं अशा प्रकारे काम चाली राहणं आणि आपला हिराला भाऊ त्याचे थोडं आपलं जे रोटा मारेल तिसऱ्यांदा ते पण दाखवणार प्रयत्न करत, कारण पहिला व्हिडिओ तुमच्या बडं दाखवायलाच मी आपलं गोड परिवारनी मिली डुबी मोठाला झाडेसमा बी आणि नवीन लाल आंबासमा बी आणि.